हाय, नमस्कार, जय श्रीराम. तर स्वागत आहे तुमचं खूप खूप मनापासून माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर काय झालं ना, यूट्यूबसाठी आपण इतकी मेहनत घेतो, इतकी मेहनत घेतो, व्हिडिओज बनवतो, ते एडिट करतो, मग ते अपलोड करतो, पण त्यामध्ये हा मोबाईल जेव्हा आपल्याला धोका देतो ना तेव्हा खूप त्रास होतो. म्हणजे काय झालं माझ्यासोबत, मी एक व्हिडिओ शूट केलेला की थंडीमध्ये इडलीचं बॅटर आपण कसं बनवायचं, इडल्या कशा बनवायच्या जेणेकरून त्या थंडीमध्ये सुद्धा बॅटर एकदम छान फर्मंटे फर्मेट होईल आणि इडल्या नरम येतील, एकदम हॉटेलसारख्या मऊ येतील. तर तशाच मी इडल्या बनवलेल्या आणि त्याचा पूर्ण ब्लॉग मी एक शूट केलेला. मला दोन दिवस लागले तो व्हिडिओ बनवायला. आदल्या दिवशी ते भिजत घालायचं, वाटायचं, ते फर्मेंटेशनला ठेवायचं, सकाळी इडल्या करायच्या. मी सगळं शूट केलेलं होतं आणि नेमकं या मोबाईलमुळे हे बघा, मला जायचं होतं लग्नाला, त्यामुळे मला लग्नाचा ब्लॉग शूट करायचा होता आणि माझ्या मोबाईलमध्ये स्टोरेजमध्ये फोटोजसुद्धा नाही आहेत. ॲप पण फक्त वाय टी स्टुडिओ, यूट्यूब, आपलं हे व्हिडिओ एडिटिंगचं एक ॲप आहे, इंस्टाग्राम आहे आणि व्हॉट्सअप आहे. लग्नाला आणि लग्नाचा ब्लॉग शूट करायचा होता, तर मी ते आधीचे व्हिडिओ डिलीट करायला गेले, कारण मी ते सगळे एडिट केलं, त्याला डाउनलोड केलं, मग यूट्यूबवरती अपलोड केलं आणि वाय टी स्टुडिओला बघितलं तर अपलोड दाखव दाखवत होतं तेव्हा की अपलोड झालं, अपलोड दाखवत होतं. मी जेव्हा वाय टी स्टुडिओला सकाळी बघितलं ना तेव्हा अपलोड दाखवत होतं आणि नंतर मग मी ते व्हिडिओ डिलीट करून टाकले, कारण माझ्या मोबाईलमध्ये येत होतं की तुमचं स्टोरेज फुल झालं आहे आणि स्टोरेजमध्ये माझं काहीच नाही आहे, फक्त पाच ॲप आहेत जे आपल्याला रेग्युलर यूजसाठी लागतातच आणि फोटोज पण ठेवत नाही मी, व्हिडिओज पण ठेवत नाही. आजची व्हिडिओ अपलोड केली की ते लगेच डिलीट करते, एकही व्हिडिओ नाही माझ्या स्टोरेजमध्ये. आणि फोटो इकडे तू फोटोज सुद्धा नाही आहेत, फोटो पण लगेच डिलीट करून टाकते मी. तर एवढं सगळं असून सुद्धा मी जेव्हा बघितलेलं की व्हिडिओ अपलोड झालेली आहे, मग मी ती डिलीट करून टाकली. आणि नंतर लग्नावरून आल्यावर जेव्हा मी बघितलं, आता म्हटलं थंबनेल वगैरे लावते, मी अनलिस्टेडच ठेवलेली तिला, तर म्हटलं पब्लिक करते आणि थंबनेल वगैरे लावते. बघायला गेले तर ते अपलोड फेल दाखवत होतं. म्हणजे एवढा मनस्ताप झाला मला. ते व्हिडिओ माझ्याकडे नव्हती परत अपलोड करायला, म्हणजे माझी तेवढी दोन दिवसाची मेहनत पूर्ण वाया गेली. तर असं या मोबाईलला इतका प्रॉब्लेम येत असतात ना, आपला जर मोबाईल कमी बजेटचा असतो किंवा त्याचे स्टोरेज कमी असतं तर खूप प्रॉब्लेम येतो. जर तुम्ही नवीन मोबाईल घेत असाल तर जास्त स्टोरेजचाच घ्या जर तुम्हाला यूट्यूब चालू करायचं असेल तर, कारण यूट्यूबसाठी आपल्याला मोबाईलमध्ये स्टोरेज भरपूर असावं लागतं, कारण आपले जुने व्हिडिओसुद्धा आपल्याला स्टोअर करावे लागतात. असा माझ्यासारखा जर तुम्हाला प्रॉब्लेम आला तर तुमच्याकडे ती व्हिडिओ सेव्ह असायलाच हवी परत अपलोड करायला. आता माझ्याकडे त्या व्हिडिओ अजिबात नाही आहे, मी सगळ्या व्हिडिओ डिलीट करून टाकलेल्या आणि ती यूट्यूबची व्हिडिओ माझी अपलोड झालीच नाही. म्हणजे किती डोक्याला मनस्ताप आहे हा. तर आता मला काय करावं लागेल, मी बॅटर ठेवलेला आहे संध्याकाळसाठी इडल्या करायला, आता त्या त्याचा व्हिडिओ शूट करेल आणि तो अपलोड करेल, नाहीतर मग परत कधी इडल्या करेल तेव्हा मला तो व्हिडिओ शूट करा करून तो अपलोड करावा लागेल. कारण माझ्या इडल्या थंडीत सुद्धा एकदम छान मऊ येतात, त्याच्यामुळे मला ती रेसिपी दाख तुम्हाला दाखवायची होती. पण हा सगळा प्रॉब्लेम आल्यामुळे ती रेसिपी तुम तुम्हाला दाखवायची माझ्याकडून, म्हणजे माझं हेच गेलं त्यातून. तर मग असे प्रॉब्लेम आपल्याला यूट्यूबमध्ये येत असतात. जर आपण आपल्याला मोबाईलच्या याला स्टोरेज नसेल ना तर आपल्याला यूट्यूबचे व्हिडिओ स्टोअर करता येत नाही आणि आपलं असं नुकसान होत असतं, आपली सगळी मेहनत वाया जात असते. त्याच्यामुळे तुम्ही जर यूट्यूब चॅनल चालू करणार असाल ना तर तुम्ही स्टोरेज जास्त असेल तोच मोबाईल घ्या. तर असा हा माझा हे, हे, हे बघा, बोलणं पण मला सुचत नाहीये त्याच्यामुळे. तर असा हा माझा सगळा प्रॉब्लेम झालेला आहे या मो या मोबाईलमुळे. कारण आणि लग्नाचा पण पूर्ण ब्लॉग मला शूट करता आला नाही, कारण माझ्या मोबाईलचं चार्जरची पिन खराब झालेली, तर त्यात चार्जिंगच नव्हती. मग कसं काय आपण शूट करणार. तर तो पण थोडे थोडे शॉर्ट घेऊन मी तो तीन साडेतीन मिनिटाचा व्हिडिओ शूट केलेला आहे, तर तो ब्लॉग मी टाकणार टाकत आहे. तर असा सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. हा बघा आगाऊ माझा पोरगा, त्याने बॉल टाकला बघा, बघा हे आगाऊ. दादा तू काय केलं, काय केलं तू, काय फेकलं बाहेर, काय फेकलं? आ तू काय फेकलं बाहेर गॅलरीतून बाहेर, तू काय फेकलं, काय फेकलं? आणि कोणी घेऊन गेलं मग तुझा बॉल? अ वस्तू का फेकतो तू बाहेर गॅलरीतून? बघा बघा कसा करतोय, थोडासाही त्याला पस्तावा नाही आपले वस्तू फेकले त्याचा. का रे? बघा कसा हसतोय. का फेकतो तू बाहेर वस्तू? अ
मम्मी मम्मी.
इथे क्यूट असतात ना हे छोटे मुलं, म्हणजे त्यांनी काही केलं ना त्यांच्यावर प्रेमच येतं. हाय कर, हाय हाय बाय.
बा.
तो हाय नाही करत, बाय. म्हणजे व्हिडिओची स्टार्टिंग जरी असली ना तुमच्या तरी बाय. हाय कर, हाय
बा.
बाय नाही, हाय हाय कर, हाय. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळे व्हिडिओ वॉच करा आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा.